नाव तुम्ही घेतलं किरण सामंत, मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, ऑन रेकॉर्ड सांगतोय, किरण सामंत ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक बी एम सीचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील आडनावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होतं आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार.
निलेशजींनी केलेलं ट्विट असेल किंवा नितेशजींनी घेतलेली पत्रकार परिषद असेल, याच्या संदर्भातला माझा विषय, कारण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ते बोलल्यानंतर तुमचं वक म्हणणं काय आहे, ते बोलल्यानंतर तुमचं म्हणणं काय आहे, हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. राणे साहेबांना सोबत घेऊन केंद्रामध्ये कोकणचा विकास करणं हे आमचं ध्येय आहे. राणे साहेबांना कोकणचा अभ्यास आहे. राणे साहेबासाठी साहेबांसाठी मी स्वतः वाडी वस्त्यांवर फिरलेलो आहे. त्याच्यामुळं ज्या काही विकासात्मक त्रुटी शिल्लक आहेत कोकणातल्या, त्या राणेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही दूर करू. निलेशजी नितेशजींना साथीला घेऊ. त्याच्यामुळं कोणाला जर वाटत असेल की कालच्या ट्विटमुळं आमच्यामध्ये फार मोठा वादंग निर्माण होईल आणि आम्ही भांडू आणि आम्ही काहीतरी वेगळं करू, त्याच्यामुळे माझ्यासाठी तो विषय संपलेला आहे. जे काही गैरसमज आहेत ते बसून आम्ही संपू. त्याच्यामध्ये परत तुम्हाला माझ्याकडनं काही ब्रेकिंग मिळेल अशी शक्यता आपण देखील बाळगू नये. आमच्या घरातला हा विषय आहे, युतीतला आहे. जे काही गैरसमज आहेत ते काही कालावधीमध्ये नक्की दूर होतील याची मला खात्री आहे.
सर, निलेश राणेंनी ट्विट करत नाही, हा त्यांचा धमकी वजा इशारा समजायचा का? म्हणजे
मी फारच छोटा कार्यकर्ता आहे. मी या स्टेटमेंटवर देखील स्टेटमेंट देण्याएवढा मोठा कार्यकर्ताच नाही. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीनं तो विषय संपलेला आहे हे मी प्रश्न विचारायच्या अगोदरच सांगितलेलं आहे.
सर, पण कार्यकर्त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय त्याचं काय?
कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम नाही. आपण देखील कृपा करून संभ्रम निर्माण करू नये. माझ्या दृष्टीनं हा विषय संपलेला आहे.